तर नमस्कार मंडळी, आपण आज गणेश विश्वनाथ जोगदंड, राहणार शहाजहानपूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि त्यांनी आंतरपीक घेतलेलं आहे, ऊसात गहू लावलेला आहे. तर यांनी फक्त अंतर जरा ऊसाच्या आणि गव्हाच्या मधात थोडं अंतर कमी. तर आपण साक्षात शेतकऱ्याला विचारू की ह्याचा नफा का तोटा हे काय झालेलं आहे म्हणून. तर गणेश भाऊ, तुम्ही हे ऊसाच्या शेजारीच गहू लावलेला आहे, तर ह्याचं तुम्हाला काही अडचण आली का गव्हात आणि ऊसात, की वाढीसाठी गहू चांगला आला का ऊस चांगला आला, ह्याचं थोडी आम्हाला माहिती सांगा. तर गणेश भाऊ, ह्याचा नफा आहे का तोटा तुम्ही सांगा.
याचा नफा आहे, पण आमच्याकडे लागवडीत चूक झाली जरा.
चूक झालती म्हणजे तुम्हाला कसं वाटत होतं की कसं लावा म्हणून?
थोडं वर पाहिजे होतं.
तर बरं, थोडे अंतर समजा तुम्ही म्हणतात की इथं एक ऊस आणि इथं गहू, हे इथं लावायचं पाहिजे होतं तुम्हाला, असं म्हणणं आहे तुमचं.
पण आमचं हा,
तर हे का म्हणून होतं लावलं मग तुम्ही?
आमच्या घरचा पण घोळ झाला तो.
म्हणजे पाणी जाण्याचा
पाणी जाण्यामुळं खाली लागवड केली.
खाली लागवड केली का? म्हणजे वरी पाणी मुरत नव्हतं समजा, वरपर्यंत पाणी इथपर्यंत पाणी जात नव्हतं.
हा, म्हणजे जास्ती खाली आलं. हा हा.
तर ह्याच्यासाठी काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपण ड्रिपचा वापर केला तर एकदम भारी उत्पन्न येत आहे, गव्हाचं चांगलं होतंय. गव्हाला पाणी द्यायच्या ऐवजी गव्हालाच पाणी देणे आणि ऊसाला द्यायचं आणि असलं तर ऊसाच्या सरीने देता येत असतं आपल्याला. त्याच्यामुळे आपण गहू आणि ऊस जर ऊसामध्ये आंतरपीक घ्यायचं असलं तर आपण ड्रिपचाच उपयोग करावा. ही चूक गणेश भाऊकडून झालेली आहे आणि त्यांनी फक्त गहू लावण्यासाठी त्यांनी जागा ऊसाला एकदम चिटकून लावलेली, त्याच्यामुळे ह्यांचा गहू थोडा खुजा राहिलेला आहे, एवढी भारी नाही.
ऊसाची पण क्वालिटी.
त्याच्यामुळे गहू गणेश भाऊ, तर दुसऱ्या बारीस लावताना तुम्ही ड्रिपचा वापर करावा, नाहीतर असे 4 फुटीमध्ये दोन दोन साऱ्या 2 फुटी काढायच्या आणि मधात गहू लावायचा. त्याच्यात काय होईल, उत्पन्नात वाढ होईल आणि उत्पन्न पण चांगलं होईल. तर त्याच्यामुळे आपण शेतकरी मित्रांनी हे लक्षात ठेवायचं की आंतरपीक घेत असताना आपण ऊस जर इथं लावला तर मधात 2 फुटी सरी काढून 2 फुटीमध्ये गहू लावणे आणि ऊसाला पण त्याचा त्रास होणार नाही आणि गव्हाला पण नाही होणार. त्याच्यामुळे आपलं दोन्ही पण पिकं व्यवस्थित होतील. तर हे एवढं लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. राम राम.